राष्ट्रीय गोंडवाना बिरसा ब्रिगेड आणि CFR समितीचे उमेदवार विलास भोगारे हे आमगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार संजय पुराम आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजकुमार पुराम यांचं आव्हान असणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी येत्या 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मतदानाला अवघे 4 दिवस शिल्लक असताना आमगाव मतदारसंघामध्ये विलास भोगारे यांना विलास चाकाटे यांच्याकडनं खुलं समर्थन जाहीर करण्यात आलं. चाकाटे यांच्या पाठिंब्यामुळे विलास भोगारे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये चांगला फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रीय गोंडवाना बिरसा ब्रिगेड पार्टीचे उमेदवार विलास भोगारे यांना आमगाव विधानसभेतून जाहीर पाठिंबा देणार असल्याची माहिती चाकाटे यांनी आज चिचगड येथील प्रचार सभेमध्ये केली आहे. आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघामध्ये आदिवासी आणि ओबीसी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. यामध्ये विधानसभेत आदिवासी समाजाची मोठ्या प्रमाणावर संख्या आहे. गोरगरीब लोकांसाठी असणारी आपुलकी आणि त्यांच्या अडचणीमध्ये धावत जाऊन त्यांना मदत करण्याच्या विलास भोगारे यांच्या भूमिकेचे मी स्वागत करतो, म्हणूनच आम्ही विलास भोगारे यांना जाहीर पाठिंबा देत आहोत, असं चिचगडच्या भर सभेमध्ये अपक्ष उमेदवार विलास चाकाटे यांनी राष्ट्रीय गोंडवाना बिरसा ब्रिगेडचे उमेदवार विलास भोगारे यांची भेट घेत आणि समर्थन जाहीर करत भूमिका स्पष्ट केली आहे. तर महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना खुलं आवाहनही केलं आहे.
मी विलास चाकाटे, अपक्ष उमेदवार. आज मी या ठिकाणी असे जाहीर करतो की मी सन्माननीय विलासदादा भोगारे, राष्ट्रीय गोंडवाना पक्षाचे अधिकृत उमेदवार, यांना आज आम्ही आमच्या सर्व कोर कमिटीमार्फत आम्ही यांना जाहीर समर्थन दिलं आहे. त्यानंतर येणाऱ्या 20 तारखेला आमच्या आमगाव विधानसभेत बहुमताने या ठिकाणी विजय नक्कीच होईल. नाही नाही नाही, आपल्याला कसं होणार नाही. नक्कीच ना, माझी जे कोर कमिटी आहे, माझे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे जे सहयोगी आहेत, आज माझ्यासोबत या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत, काही सुद्धा आमगावचे आहेत, काही सालेकसाचे सुद्धा माझ्यासोबत पदाधिकारी जुडले आहेत. माझे जनसामान्य, माझे समाज या ठिकाणी माझ्यासोबत जुडले आहे. तो समाज आज विलासदादा भोगारे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. नक्कीच येणाऱ्या 20 तारखेला त्यांच्या बहुमताने विजय होईल. पुराम पुराम वर्सेस अशी एक लढत या ठिकाणी होती, पण पुराम आणि राजकुमार लोटूजी पुराम यांनी लुटारूच पुराम आहे, ते त्यांना कुठल्याही म्हणजे आमगाव विधानसभेच्या किंवा जनसामान्यपर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेले नाही. अशा माणसाने ह्या महाविकास आघाडीने या ठिकाणी उमेदवारी दिली. कदापि हा या ठिकाणी डमी उमेदवार म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळाला आहे. या डमी उमेदवाराला आपल्याला या ठिकाणी हद्दपार करायचा आहे. या ठिकाणी विलासदादा भोगारे यांचा विजय होणारच.
ना आमच्यासोबत आता आमचे समविचारी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे बंडखोर उमेदवार आहेत विलासजी चाकाटे, त्यांचा आम्हाला सहयोग लाभत आहे, ते आमच्यासोबत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमची पुनश्च एकदा ताकद वाढलेली आहे. आणि याच्यापूर्वी आम्ही संपूर्ण 107 ग्रामसभांमध्ये जे वर्किंग केलेलं आहे देवरी तालुक्यातल्या, सोबतच सालेकसाचा जो बेल्ट आहे, सोबतच आमगावचा जो बेल्ट आहे, मागचे जे SC ST उपवर्गीकरणाचे जे विषय होते सगळ्यात जास्त त्यांना हँडल आम्ही केलेला आहोत. याच्यापूर्वी आदिवासींमध्ये तो धनगरांचा बोगसवाला जो गणित होता त्याला सुद्धा आम्ही ऑपरेट केलेला आहोत. याच्यापूर्वीचे जेवढे जलजमीन जंगलाचे आंदोलन झाले 2017च्या नंतर 2021-22मध्ये सर्व जनतेने पाहिलेलं आहे की आम्ही कुठल्या कुठल्या स्तरावरती हे आंदोलन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या जे जे उमेदवार आहेत, आता संजय भाऊ पुराम त्यांच्याबद्दल तुम्हाला माहीतच आहे, ते कोटी जातात जिंकल्यावर आणि मागच्या 5 वर्षात कुठे गेले होते ते सगळं तुम्हाला माहीत आहे. नंतर जे दुसरे आहेत जे कोण राजकुमारजी पुराम साहेब, ते डेप्टी शिव होते. डेप्टी शिव माणूस म्हणजे राजकारणामध्ये आणि त्या प्रशासनामध्ये थोडासा फरक आहे. त्यांची भाषा ही प्रशासकीय भाषा आहे. राजकारणामध्ये सर्व तळागाळातल्या माणसांचा विचार करून त्यांना जोडून काम करावं लागते. ती शैली आणि तो काम तसं वक्तृत्व किंवा तसं त्यांचं नेतृत्व आम्हाला कुठेही दिसत नाही. त्याच्यामध्ये पुरामपुरामची जी लढत होती ते पूर्वी विशेष काही लढत नव्हती, परंतु आमच्यासोबत हे शरदचंद्र पवार गटांचे जो सहकार्य लाभले, यांचे सगळ्या विंग आहेत, तर आमच्या लढतीमध्ये एक म्हणजे त्याला आपण असं म्हणता येईल की एक स्ट्रॉंग झालेली आहे आपली लढत त्याच्यामध्ये.
प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.